नमस्कार मैत्रिणींनो, जर आपल्याला कुठे 2 दिवस बाहेर ट्रिपला वगैरे जर जायचं असेल तर पहिला आपल्याला प्रश्न जेवणाचा पडतो, कारण आपलं घरचं जेवण आपल्याला बाहेर मिळत नाही आणि बाहेरचं बऱ्याच जणांना काही चालत नाही. अशा वेळेस काय होतं, आपण पहिलं जेवणाचा जो विचार करतो त्यामुळे आपण कदाचित ट्रिपला जाणंसुद्धा रद्द करतो. पण आपण जी ही भाजी जर केली तर ही अगदी जास्त वेळसुद्धा टिकते, कारण ही भाजी आपण पाण्याच्या वाफेवर आणि तेलावरच केलेली आहे, शिजवलेली आहे. आता ही भाजी आणि जर तुम्ही पुऱ्या नेल्याबरोबर तर तुम्ही नक्कीच बाहेरचं जेवण न जेवता आपलं हेच जेवण जेवू शकता. चला तर मग ही भाजी कशी करायची आपण ते पाहूयात. नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आता ही भाजी करण्यासाठी आपण घेतलेले आहेत बटाटे. तर मी 2 बटाट्याची भाजी करणार आहे. तर आता आपल्याला हे याची तुम्ही साल काढून घ्यायचं असेल तर काढून घेऊ शकता, तर मी काही काढलेले नाही आहेत. तर आता त्याचे आपण फोडी करायच्यात. तर आता बघा 2 भाग केलेत, आता त्याचेही मी 2 भाग केलेत. आता एकदम पातळ स्लाईस करायच्यात आपल्याला, जसे जाड वेपर्स असतात ना तशा पद्धतीने अगदी पातळ आपल्याला काप करून घ्यायचेत. आता अगदी आपल्याला पाणी न घालता तेलावरतीच आपल्याला शिजवायचेत म्हटल्यानंतर अगदी पातळ काप करून घ्यायचेत सुरीने. तर आपण आता सगळ्या बटाट्यांची अशी बारीक चकत्या करून घेऊयात. तर बघा, बघू शकताय तुम्ही, जाड वेपर्स असतात ना तशाच पद्धतीने मी सगळे कापून घेतलेले आहेत. तर आता एका भांड्यामध्ये आता पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायचे, 2-3 पाण्याने अगदी, कारण त्या वरच्या सालीला धूळ लागलेली असते, माती लागलेली असते. आपण आता एकदा स्वच्छ धुवून घेऊयात. आणि आता स्वच्छ धुवून झाल्यानंतर परत आपण ते पाण्यामध्ये ठेवणार आहोत, कारण तसेच जर ठेवले तर बटाटे काळे पडतात. आपण या भाजीमध्ये अगदी काही जास्त वाटणही घातलेलं नाही, अगदी सिंपल साधी भाजी केलेली आहे. पण ही भाजी जराशी आपल्या इतर भाज्यांपेक्षा जास्त वेळ टिकते. आणि आपण पोळीऐवजी जर पुऱ्या जर नेल्या ट्रिपला बाहेर तर अगदी आपण घरच्या जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो. तर आता बघा, आपण आता लगेच भाजीला फोडणी देऊन घेऊयात. आता पातेल्यामध्ये मी तेल टाकते, गॅस चालू केलेला आहे. तर आता जरासं थोडंसं तेल आपण जास्त टाकायचं आहे, कारण फक्त तेलावरचीच भाजी आहे ही. आता तेल तापलं की आपण त्यामध्ये आता फोडणी देणार आहोत. तर आता ती फोडणी किंवा मसाले जे पावडर मसाले आहेत आता आपण ते एका वाटीमध्ये काढून घ्यायचे, कारण जर डायरेक्ट तेलामध्ये जर टाकले तर ते करपण्याची शक्यता असते. आता वाटीमध्ये मी थोडीशी हळद घेतलेली आहे, थोडंसं लाल तिखट, घरचं लाल तिखट आहे, बेडगी मिरची पावडर आहे, कारण भाजीला थोडासा रंग चांगला यावा म्हणून. आणि आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने अजून थोडंसं पाणी टाकून आपण थोडी पातळसर पेस्ट करायची.
असं केलं की हे पावडर जे मसाले असतात तर ते जळत नाहीत, कारण आपण इतर दुसरं वाटण काही घालणार नाही आहोत भाजीमध्ये. आता बघा आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये घातली आपण मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये घालणार आहोत जिरे. नंतर घालायचं आहे हिंग. हवं असेल तर तुम्ही कढीपत्तासुद्धा घालू शकताय. आणि आता हे जे आपण मसाले घेतलेले होते तर ते त्यामध्ये टाकायचे. आता मंद गॅसवरती हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. अगदी पुन्हा चांगलं तेल सुटेपर्यंत मस्त असे परतून घ्यायचे, म्हणजे याचा कच्चेपणासुद्धा वास त्याचा नाहीसा होतो. आता त्यातच आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, बाकी कोणतंच आपण इतर वाटण घातलेलं नाही आहे. आता चांगलं तेल सुटलं आणि हे मसाले चांगले परतले गेले, त्याचा कच्चेपणा चांगला दूर झाला. हे बघा अशा पद्धतीने चांगलं परतून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत बटाटे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, तर त्याची साल काढली नाही तरी काही हरकत नाही, आवडत नसेल तर तुम्ही ती काढू शकता. आणि एकसारखे काप चकत्या करायच्या, कारण जर जाड पातळ असेल तर मग एखादी फोड शिजते, एखादी फोड शिजत नाही, त्यामुळे एकसारख्या अशा चकत्या करा. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा सगळं मी मिक्स केलं आहे. हे बघा चांगलं तेल सुटेपर्यंत पुन्हा परतून घेतलेलं आहे. जे बटाट्यामध्ये जे पाणी होतं आपण टाकताना होतं तर ते सुद्धा पूर्ण आटू द्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. आता आपण ठेवणार आहोत त्यावरती झाकण. झाकणसुद्धा थोडंसं खोलगट ठेवायचं आहे, त्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर आता पूर्ण भरून पाणी टाकायचं आहे, झाकण पूर्ण भरेल एवढं पाणी टाकायचं आहे. आणि आता 2-2 मिनिटांनी आपण चेक करायचं आहे. तर 2 मिनिट झालेली आहेत बघा. आता हे बघा तुम्ही बघू शकताय जे पाणी टाकलं आहे त्याची वाफ होऊन त्याचं पाणी बघा त्यामध्ये पडतं आहे, त्यावरच आपण ही भाजी शिजवणार आहोत. तर 2-2 मिनिटांनी चेक करून आपण थोडंसं हलवून घ्यायचं आहे. पुन्हा खालचं वर वरचं खाली करायचे बटाट्याच्या फोडी आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. तर ही भाजी आपली छान असे बटाटे शिजेपर्यंत असं करायचं आहे. आणि जरा जास्त वेळ लावू नका, कारण थोडंसं आपण पाणी टाकलेलं नाही त्यामुळे की नाही खालच्या जे बटाटे आहेत ते शिजून पुन्हा पातेल्याला किंवा कढईला चिकटले जाऊ शकतात, त्यामुळे 2-2 मिनिटांनी चेक करायचं आहे. पुन्हा हलवून आपण झाकण ठेवूयात आणि पुन्हा 2 मिनिटांनी चेक करायचं आहे आपण. तर आता तुम्ही बघू शकता हे बघा वरच्या पाण्याची वाफेचं पाणी बघा त्यामध्ये कसं पडतंय. याच पाण्यावरती आणि तेलावरती ही भाजी आपण शिजवणार आहोत. आपण इतर भाज्या पाणी टाकून शिजवतो, त्यामुळे ते जास्त वेळ टिकत नाहीत. तर आता ही जी रेसिपी आहे ती माझ्या आईने मला शिकवलेली आहे. लहानपणी आमची जेव्हा ट्रिप किंवा सहल जायची शाळेची, त्यावेळेस मला आई डब्यामध्ये पुऱ्या आणि ही भाजी द्यायची. अगदी लवकर सकाळी केलेला हा जो डबा आहे तो संध्याकाळपर्यंतसुद्धा चांगला राहायचा. त्यामुळे मला तुम्हाला ही भाजी शेअर करावीशी वाटली, कारण कुठे बाहेर गेलो आपण वगैरे तर ही भाजी आपण घेऊन जाऊ शकतो. तर बघा आता पुन्हा हलवून घ्यायचं आहे. अशीच भाजी आपल्याला पूर्णतः त्यातलं पाणी नंतर पूर्ण आटेपर्यंत आपल्याला अशी शिजवायची. तर बघा आता बटाटा आपण चेक करूया शिजलाय की नाही. तर अगदी आता बघा बटाटा अगदी मऊ झालेला आहे. अशाच पद्धतीची आपल्याला भाजी हवी. आता पूर्ण भाजी शिजल्यानंतर आपण झाकण न ठेवता आपल्याला आता ही भाजी अशी थोड्या वेळ गॅसवर ठेवायची. म्हणजे जे पाणी आता वाफेचं पाणी जे त्यामध्ये पडलेलं आहे ते पूर्ण आपल्याला आटू द्यायचं आहे आणि पूर्ण तेल त्यामध्ये सुटलेलं पाहिजे, तेव्हा आपली भाजी जास्त वेळ टिकते. तर आता पुन्हा मी झाकण ठेवलेलं होतं, थोडंसं अजून बटाटा मी मऊ होण्यासाठी झाकण ठेवलेलं होतं. आता त्यामध्ये थोडंसं बघा पाणी आहे. आता आपण त्यावरती झाकण ठेवणार नाही आहे. आता झाकण न ठेवता पूर्ण पाणी आटून देणार आहोत आपण आणि पूर्ण तेल चांगलं सुटेपर्यंत ही बटाटा आपल्याला त्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण पाणी आटलेलं आहे, तेल सुटलेलं आहे, अशी भाजी आपली तयार झाली. आता ही भाजी जर थोडीशी आपण जर कुठे बाहेर नेली, थंड जागेवर जर ठेवली तर जास्त वेळ टिकते आपल्या इतर भाज्यांपेक्षा. तर बघा ही भाजी तुम्ही नक्की एकदा करून पहा, ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटद्वारे सांगा. चला तर मग एका डिशमध्ये आपण ही भाजी काढून घेऊया. तुम्हाला जर ही भाजी घरी जर खायची असेल तर यामध्ये तुम्ही कोथिंबीर घालू शकता. तर बघा मस्त अशी आपली साधी सिंपल अशी झटपट होणारी बटाट्याची तेलावरची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.